Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सामाजिक कार्यकर्ते अभिषेक पाटील यांच्यावरची प्रतिबंधात्मक कारवाई सत्र न्यायालयाकडून रद्द. इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यकर्ते अभिषेक पाटील यांच्यावर विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अपर पोलीस अधीक्षक यांनी केलेली प्रतिबंधात्मक कारवाई जिल्हा सत्र न्यायालयाने रद्द केली आहे. अभिषेक पाटील यांच्यावर गावभाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकूण सात गुन्हे दाखल आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांच्याविरोधात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे एकोणतीस ई ग अंतर्गत सराईत सवयीचा गुन्हेगार म्हणून गावभाग पोलीस ठाण्याकडून प्रस्ताव सादर करण्यात आला होता. गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी येथील विशेष कार्यकारी दंडाधिकारी तथा अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी या प्रस्तावास मंजुरी देत अभिषेक पाटील यांच्यावर तीन वर्षांची प्रतिबंधात्मक कारवाई लागू करत चांगल्या वर्तणुकीचे बंधपत्र आणि एक लाख रुपयांच्या जामीनदाराची अट लावली होती. ही कारवाई अन्यायकारक असल्याचे सांगून अभिषेक पाटील यांनी इचलकरंजी जिल्हा सत्र न्यायालयात क्रिमिनल रिव्हिजन अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान त्यांच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद करत ही कारवाई चुकीची व बेकायदेशीर असल्याचे निदर्शनास आणून दिले. सत्र न्यायाधीश श्री एम आर नेर्लेकर यांनी अभिषेक पाटील यांचा अर्ज मंजूर करत विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांची कारवाई रद्द केली. न्यायालयाने स्पष्ट केले की अभिषेक पाटील हे सराईत गुन्हेगार नसून ते सामाजिक कार्यकर्ता असून त्यांनी जनतेच्या न्यायहक्क व भ्रष्टाचारविरोधातील आंदोलनात भाग घेतल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. या निर्णयामुळे अभिषेक पाटील यांना मोठा दिलासा मिळाला असून समाजहितासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.